नमस्कार मित्रांनो, इशू ईशान ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता दादू स्टडी करत आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आज बुक्स दाखवलं आहे, त्याचं कारण हे आहे, इशू बाळा आणि दादू बाळा स्टडी करत आहे.
हे आमचे सर आहे आणि आम्ही अभ्यास करत आहोत.
काय स्टडी करतोय बाळा तू? काय लिहितोय?
1, 2.
ओके, लिहून दाखव सर्वांना.
1, 2,
1, गुड.
3.
गुड. पुढं?
चुकीचं आहे. 3.
4.
4.
5.
5.
मित्रांनो, दादूचा हा स्टडी टाईम आहे, तो स्टडी करत आहे. बघा तुम्ही किती छान स्टडी करतोय तो. तो सध्या बालवाडीमध्ये जातो. हा त्याचा स्टडी टेबल आहे. हा त्याचा स्टडी टेबल आहे. ही त्याची पाण्याची बॉटल्स, ती त्याची चेअर्स आणि हा दादू अभ्यास करताना आपण बघू राहिलो. चला, वर काय काय त्याच्यामध्ये 10 झालं का? 10 लिहून?
हा, ते झालं. तेव्हा हे एवढं जायचंय मला.
एकदा वाचून दाखव सर्वांना. सर्वांना वाचून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 1, 2, 1, 0, 10.
10. गुड. आणि दादूची उद्यापासून स्कूल चालू होती, बरोबर ना? उद्या तू स्कूलला जाणार आहे ना?
हा, मी पुन्हा ट्युशनला बी जाणार आहे.
ट्युशनला पण जाणार आहे. गुड. उद्या दादू स्कूल आणि ट्युशन दोघांना पण जाणार आहे. बघू शकता तुम्ही दादूचा स्टडी टायमिंग.